हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Machhiwala YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण एक भन्नाट अशी पद्धत घेऊन आलो आहोत, ते म्हणजे umbrellatrap वापरून आज आपण क्रॅब पकडणार आहोत. तर बघूया आपल्याला काय भेटत आहे. तर जे आपण umbrella crab trap आज आपण खाडीमध्ये टाकणार आहोत. तर खाडीमध्ये टाकण्यासाठी ही umbrella crab trap एका प्लेन सरफेसवर ठेवायची असते. हा umbrella crab trap plain सरफेसवर ठेवल्यानंतर त्याला चारी बाजूंनी व्यवस्थितरित्या जमिनीत पुरून ठेवायचं असतं. मित्रांनो, अतिशय मुसळधार पावसात आम्ही चिंबोऱ्या पकडण्यासाठी आलो आहोत आणि चिंबोऱ्या पकडण्यासाठी चारा म्हणून आम्ही इथे कोंबडीचे पाय लावलेले आहेत. तर तुम्ही विचार करत असाल की यामध्ये चिंबोरा कसा अडकणार, तर जेव्हा भरतीचे पाणी पूर्णपणे भरतं त्यावेळी या होलाच्या मार्फत चिंबोरा आतमध्ये जातो आणि त्या ट्रॅपमध्ये अडकून जातो. तर मित्रांनो, या अम्ब्रेला क्रॅब हलक्या असण्याकारणानं त्या पाण्यात सहज वाहून जाऊ शकतात, म्हणून त्यासाठी आम्ही या तीन टोकाला रश्या बांधलेल्या आहेत. या रश्या बांधून आम्ही त्या प्लेन सरफेसवर ठेवणार आहोत. प्लेन सरफेसवर ठेवल्यानंतर त्या रश्यांना व्यवस्थितरित्या काठीच्या सहाय्याने बांधून घ्यायचं आणि त्या व्यवस्थितरित्या जमिनीत पुरायच्या, जेणेकरून जर पाण्याचा प्रवाह वाढला तर ते आपले ट्रॅप वाहून न जाता त्याच ठिकाणी व्यवस्थितरित्या राहतील. आणि आता आम्ही दुसरा ट्रॅप टाकत आहोत. तर मित्रांनो, आता आपण तिसरा ट्रॅप टाकत आहोत. तर आता आपला तिसरा ट्रॅप टाकून झालेला आहे. फ्रेंड्स, तर आपली इथे चौथी umbrellatrap लावून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता चहूबाजूला असं घनदाट असं जंगल आहे. या जंगलात आज आम्ही क्रॅब ट्रॅपसाठी आलो आहोत आणि भरपूर असा मुसळधार पाऊस पडत आहे. या मुसळधार पावसात आज आम्ही क्रॅब पकडणार आहोत. तर फ्रेंड्स, आम्ही इथे पाचवा क्रॅब ट्रॅप टाकत होतो, पाचवा umbrella crab trap आपण आम्ही इथे व्यवस्थितरित्या एका सुरली जागेवर टाकत आहोत, जेणेकरून जर पाण्याचा प्रवाह जर वाढला तर हा क्रॅब ट्रॅप वाहून न जाता त्याच जागेवर स्थलांतरित राहील. त्यामुळे आता आम्ही इथे पाचवा ट्रॅप टाकत आहोत. तर मित्रांनो, आपल्या पाचचे पाच ट्रॅप टाकून झाले आहेत. आपण मुंबईवरून 5 umbrella crab trap आणले होते. तर आपण भेटूया जेव्हा आपण हे उकवायला येऊ, ज्यावेळी पाणी भरून येते ओटीला सुरुवात होईल त्यावेळी आपण हे क्रॅब ट्रॅप उकवायला येऊ. तर भेटूया ज्यावेळी आपण क्रॅब ट्रॅप उकवायला येऊ तेव्हा आपण भेटूया. हाय फ्रेंड्स, तर त्या आपण आता umbrella crab trap आणल्या होत्या, त्या आपण उकवण्यासाठी आलेलो आहोत, कारण आता समुद्राला ओटी लागलेली आहे आणि हे क्रॅब ट्रॅप आता ओपन होत. हे क्रॅब ट्रॅप आता आपण उकवणार आहोत. तर बघूया क्रॅब ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटत आहे. हे छत्री टाईप अम्ब्रेला क्रॅब असतात.
ओ, या क्रॅब ट्रॅपमध्ये आपला पैसा वसूल झाला आहे आणि या क्रॅब ट्रॅपमध्ये दोन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकताय, दोन्ही एक कुर्ली आहे, दोन्ही कुर्ल्या भेटलेल्या आहेत. तर आपला ट्रॅप सक्सेसफुल झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय मित्रांनो, कसं त्या चिंबोऱ्या बसलेल्या आहेत. एका umbrellatrap मध्ये आपल्याला दोन चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण आता दुसरी छत्री उकवण्यासाठी जाणार आहोत. तर बघूया दुसऱ्या छत्रीमध्ये आपल्याला काय भेटत आहे. वरती करा. तर मित्रांनो, आपण दुसरा ट्रॅप ओपन करत आहोत. हो, आणि दुसऱ्या ट्रॅपमध्ये आपल्याला एक नांगऱ्याचा चिंबोरा भेटलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि या क्रॅब ट्रॅपमध्ये आपल्याला कोलब्या आणि 2-3 पोचे भेटलेले आहेत. तर हा पण सेकंड ट्रॅप सक्सेसफुल झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ शकू. तर मित्रांनो, जो तिसरा umbrellatrap टाकला होता ते उकवण्यासाठी आम्ही जात आहोत. बघा, अशा घनदाट जंगलात वाट पण नाही. अशा घनदाट जंगलातून आम्ही वाट करत करत ते ट्रॅप उकवण्यासाठी जात आहोत. भरपूर अशी खतरनाक जागा आहे. त्या खतरनाक जागेतून पण Crab Trap उकवण्यासाठी जात आहोत. तर मित्रांनो, आता आपण तिसरा Crab Trap उकवण्यासाठी आलो आहोत. तर या तिसऱ्या ट्रॅपमध्ये पण आपल्याला एक चिंबोरी भेटलेली आहे. हे बघा, इथून पळून जाण्याचा ती प्रयत्न करत होती, पण एक शिंगरा तिच्या तिथे तुटलेला आहे. ती पळून जाण्याचा प्रयत्न करत होती. आपल्याला याच्यात छोटीशी एक चिंबोरी भेटलेली आहे. तर मित्रांनो, आपण चौथा ट्रॅप उकवण्यासाठी जात आहोत. बघूया आपल्या चौथ्या ट्रॅपमध्ये काय भेटत आहे.
या चौथ्या ट्रॅपमध्ये आपल्याला कोळंब्या आणि एक खरबू भेटलेला आहे. यामध्ये तर आपल्याला चिंबोरा तर भेटू शकला नाही, पण खरबू तुम्ही पाहू शकताय. या ट्रॅपमध्ये फक्त चिंबोऱ्याच भेटत नाहीत, तर कोलब्या, ही बघा ही सालशिटं पण आलेली आहेत, पोचे, खरबू, different type of variety of मच्छी यामध्ये भेटते आपल्याला. तर हा Crab Trap तुम्ही नक्की यूज करू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही पाचवा ट्रॅप उकवण्यासाठी जात आहोत. भरपूर असा पाऊस पडत आहे, आजूबाजूला तुम्ही पाहू शकताय. या अशा घनदाट जंगलात हा पाचवा ट्रॅप उकवण्यासाठी आम्ही आलेलो आहोत आणि बघूया आता पाचव्या ट्रॅपमध्ये आपल्याला काय भेटतंय. आजूबाजूला भरपूर अंधार आहे. तर मित्रांनो, हा ट्रॅप आम्ही आणलेला आहे आणि ट्रॅपमध्ये पण आम्हाला पोचे आणि चिंबोरी भेटलेली आहे. ही बघा कुर्ली भेटलेली आहे. तर मित्रांनो, याचे अम्ब्रेला टाईपचे Crab Trap आपले सक्सेसफुल झाले आहेत. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.